आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिक्षणाने मुले धनवान नाही तर गुणवान बनवा. Babasaheb Parit secondary school and junior कॉलेजचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ. भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामीण कथाकार बाबासाहेब परीट बोलत होते. याशिवाय स्वतःचे अस्तित्व निर्माण करा. तसेच बाळबोध शाळेतच मिळतात आणि शाळा नावाचे व घर नावाचे मंदिर असते हे ध्यानात ठेवा. संगतीवर आपले आयुष्य अवलंबून असते आणि म्हणून शाळा हे संस्काराचे ठिकाण आहे. यातून मुलं धनवान नाही तर गुणवान बनतील आणि म्हणूनच शिक्षण ही जादूची कांडी आहे असे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी विद्यार्थी, पुरस्कार प्राप्त शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे हे होते. यावेळी संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे, संचालक संभाजी सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, माजी संचालक व्यंकोजी जाधव, जयंत केळकर, माळवाडी सरपंच सूर्या तांबोळी, सचिव मानसिंग हाके, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, सेवानिवृत्त शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय मोरे, अहवाल वाचन उपमुख्याध्यापक विजय तेली, पाहुणे परिचय रुपेश करपे यांनी करून दिला. सूत्रसंचालन सुनील भोये, शिवाजी कुकडे यांनी केलं. शेवटी आभार GS Salunke यांनी मानले.
सरांनी माझी ओळख करून दिली तरी खूप चांगली ओळख करून दिली. नाहीतर काय काय आजचे पाहुणे खूप मोठे आहेत आणि ज्येष्ठ आहेत. आता बघा त्यांना टक्कल पडत पडत निघाले. आता ह्या पाहुण्यांचं वर्णन काय करावं? कोळसा उघडावा तितका काळाच काळा, काळाच काळा. आता ह्या काळ्या कोळशाला मी उघडत बसत नाही, पाहुण्यांनी सांगावं तरी बरं सर असं काय केलं नाही वर्णन, नाहीतर अवघड झालं असतं ना. विनोद कळतो ना? कोण प्रमोदचा भाऊ? छान कळतोय विनोद, मला आवडलं नाही का? माझ्या बाळानो, विनोद झाला इथं की इथंच हसायचं. काय कायची गंमत सांगतो, भिलवडीत विनोद झाला की पाचव्या मैलावर जाऊन हसतो.
एखादं हसतच नाही, झिरो बल लागला काय नाही लागला काय. काय कायची ट्यूबलाईट लागत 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 दमान लागते आणि काय कायची लागतच नाही. 200चा बल फक दिशी लागतो पण फिलामेंट जातो. एकदा गंमत अशी झाली, एक लहान मूल गच्चीवर खेळत खेळत आलं बाहेर आणि लहान मूल काय विचारलं काय सांगता येत नाही. एकदा लहान मुलाने विचारलं आपल्या बापाला, पप्पा पप्पा मी तुमच्या आईला आई म्हणतो, तुम्ही माझ्या आईला आई का म्हणत नाही? लहान मूल बाल आट तर बाला कळायचं बंद झालं. असं लहान मूल बाहेर आलं म्हणतं, बाहेर नाही प्रेत निघालेलं, राम नाम सत्य राम नाम सत्य असं करत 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 निघालेलं ते राम नाम सत्य. तेवढ्यात ते पोरग बाहेर येतं मोठ्या बाबा.